नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KIRAN NIKAM CREATIONS या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजकाल वाढतं प्रदूषण बघता मित्रांनो रोगांचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे आणि ते रोगांचं परिणाम आपल्या शरीरावर फार घातक असं वेदना करून चाललेलं आहे. तर मित्रांनो, असे पण काही ज्या टिप्स आहेत, जे असे पण काही उपाय आहेत की त्या उपायामुळे आपल्याला कोणताच आजार होत नाही. तसेच हे कोणकोणते टिप्स आहेत, कोणकोणते उपाय आहेत हे मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी जर चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, हे तुम्हाला फक्त दहा टिप्स सांगणार आहेत, जे की हे दहा टिप्स जर तुम्ही जर वापर जर चांगला जर केला तर मित्रांनो तुमची कमीत कमी एक चाळीस टक्के तर तुमचे रोग बरे होतील आणि इथून पुढे रोग होणार नाही ह्याची खात्री मी देतो. तर मित्रांनो, आता ते हे जर उपाय जर तुम्ही व्यवस्थितपणे जर फॉलो जर केलं तर मित्रांनो तर नक्कीच तुम्हाला कोणताच आजार होणार नाही. हे फक्त दहाच टिप्स आहेत आणि ह्याच्यानंतर जे पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहेत ते दहा टिप्स आहेत, त्यात तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, हे पुढचे दहा टिप्स नक्कीच समजतील. पहिला उपाय हा आहे की ज्यावेळेस आपण अन्न चावून खातो त्यावेळेस खूप चावून अन्न खायचे, म्हणजे इतकं अन्न चावून खायचे की त्या अन्नामध्ये पूर्णपणे लाळ तयार झाली पाहिजे, लाळ उतरली पाहिजे. तर अशी पण म्हण आहे की बाबा एक एक घास बत्तीस वेळा चावून खाल्ला पाहिजे. तर मित्रांनो, हे तुम्हाला समजलं पाहिजे. हा झाला पहिला उपाय. तर मित्रांनो, दुसरा उपाय हा आहे की एका महिन्यातून कमीत कमी दोन वेळेस मोहरीचे तेल अंगाला मालिश करून अंघोळ केली पाहिजे. हा फार महत्त्वाचा उपाय आहे, जेणेकरून आपल्याला त्वचारोग होणार नाही ह्याची खात्री नक्कीच. तर मित्रांनो, हा एक उपाय झाला. तर मित्रांनो, कधी श्वास घ्यायचा झाला ना तर मित्रांनो नाकावाटे श्वास घ्या, तोंडावाटे घेऊ नका. कारण नाकामध्ये जे लहान लहान जे छिद्र आहेत ना, जे आपल्या नाकामध्ये जे असणारी जी केस आहेत ना, ती धुळीकण आतमध्ये जाण्यापासून वाचवतात. त्यामुळे कोणताच रोग आपल्याला आजार जे व्हायरल इन्फेक्शन वगैरे धुळीमुळे होते, जे ॲलर्जी वगैरे आहे ती पूर्णपणे होत नाही. म्हणून कधीही नाकानं श्वास घ्या, तोंडानं श्वास घेऊ नका. चौथी चौथा उपाय हा आहे की खाताना कधीच पाणी पिऊ नका आणि पिताना कधीच काहीच खाऊ नका. हे एवढंच फक्त लक्षात ठेवा. तर मित्रांनो, अजून एक पाचवी पाचवा उपाय हा आहे की आपण झोपताना कधी गाढ झोपलं पाहिजे. झोपताना कधीही गाढ झोपलं पाहिजे. एवढं गाढ झोपलं पाहिजे की समोर काय एखादा बॉम्ब ठेवला आहे का ते पण नाही कळलं पाहिजे, एवढं गाढ झोपलं पाहिजे. आणि मित्रांनो, ज्या ठिकाणी मच्छर आहेत आणि ज्या ठिकाणी जनावरं बांधतात त्या ठिकाणी कधीच झोपायचं नाही, याची मात्र काळजी घ्या. सहावा उपाय हा आहे की सर्दी आणि कडक ऊन याच्यापासून आपल्या शरीराचा बचाव केला पाहिजे.
हा एक साधा उपाय आहे. ज्यावेळी जास्त थंडीचा मोसम आहे ना त्याच्यापासून पण वाचलं पाहिजे, अति थंडीपासून, आणि ज्यावेळेस अति कडक ऊन आहे त्याच्यापासून पण वाचलं पाहिजे, म्हणजे कोणताच आपल्याला आजार होणार नाही. मित्रांनो, सातवा उपाय हा आहे की जर तुम्ही अति व्यायाम करत असाल, अति कष्ट करत असाल तर मित्रांनो ज्या पद्धतीनं तुम्ही कष्ट करताना त्याच्या डबल ते टिबल तुम्ही आहार चांगला घेतला पाहिजे, जो खुराक म्हणतो आपण तो चांगला असला पाहिजे, ह्याचीही तुम्ही काळजी घ्या. आठवा उपाय हा आहे की जास्त वेळ तुम्ही ओले कपडे नाही घातले पाहिजे, ह्याची तुम्ही एक काळजी घ्या. म्हणजे जर ओले कपडे जर घातले त्यामुळे तुम्हाला त्वचा रोग होऊ शकतो, ह्याची तुम्ही काळजी घ्या. तर मित्रांनो, नववा उपाय हा आहे की तुम्ही घाण कपडे कधी घातले नाही पाहिजे. तर लक्षात राहू द्या, घाण कपडे कधीच नाही घातले पाहिजे, घातलेले कपडे कधीही स्वच्छ असले पाहिजे, याची तुम्ही एक काळजी घ्या. मित्रांनो, दहावा उपाय हा आहे की ज्यावेळेस तुम्ही जेवण करता, आहार घेता, त्यावेळेस ना त्या आहारामध्ये ना शिळ्या भाकरीचा समावेश नसला पाहिजे. घ्या, म्हणजे तुम्ही जेवताना शिळी भाकर नाही खाल्ली पाहिजे. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही आहार घेता तर मित्रांनो आपण ना शिळी भाकरी कधी खाल्ली नाही पाहिजे, याची काळजी नक्की घ्या. तर मित्रांनो, हे झाले दहा उपाय. तर मित्रांनो, अजून काय दहा उपाय आहेत, तर मित्रांनो ती जर तुम्ही जर दहा तुम्हाला जर ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी पाठवणार ते बघायचे असेल तर चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.